तर भावानो, पूर्वी ब्रिटिशांनी ना याच ठिकाणीवरून बंधाऱ्याचं काम चालू केलं होतं बरं का. आणि इथून अचानक भांडे पण निघायचे बरं का. आणि सकाळी केलेलं काम आहे, संध्याकाळी पडून जायचं. काय आहे काय नाही काय नाही, चला बरं पुढे बघू. तर जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज होता रविवार, काय काम नव्हतं म्हणून बुवा मला म्हणलो काढ गाडी जाऊ कुठं फिरायला बरं का. मग काय केली गाडी चालू, चाललो बरं का आम्ही ओझरला जगदंबा मातेचं दर्शन घ्यायला. आणि तुम्ही बघू शकता भावांनो, रस्ता किती खतरनाक आहे किती नाही. नाही तर आहे आमच्या ढोळक्याच्या मळ्यातला रस्ता, चायला चालता येत नाही, गाडी चालवता येत नाही भावांनो. तर भावांनो, संगमनेर तालुक्यामध्ये ना ओझर गावामध्ये आम्ही आलो होतो बरं का. आणि ओझर गावातील जो बंधारा आहे ना भावांनो, तो ब्रिटिश कालीन बंधारा आहे बरं का. आणि तिथं पावसाळ्यामध्ये एवढी गर्दी होती ना, खतरनाक मध्ये गर्दी होती बरं का. आणि इथं जर पाणी असलं ना पावसाळ्यामध्ये भावांनो, पर्यटक अशी गर्दी करते ना, बास रे बास. कोण कोण या ठिकाणी आले मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं. आणि याच ठिकाणीवरून आहे ना राहता, श्रीरामपूर, नेवासा या तालुक्याला जाणारे कालव्याचे निर्माण होते. आणि याच जागेवरून आहे ना डावा आणि उजवा कालवा सेपरेट होतो बरं का. आणि भावांनो, इथं जो बंधारा वगैरे आहे ना त्याचा खूप फायदा होतो बरं का शेतकरी लोकांना. आणि याच बंधाऱ्यामुळे ना भावांनो बागायत शेती वाढली, शेतकऱ्यांना एवढा फायदा झाला ना, खतरनाक मध्ये फायदा झाला बरं का. थोडक्यात जर सांगायचं म्हणलं ना भावांनो, तो ओझरचा जो बंधारा आहे तो संगमनेर तालुक्यातील जे गाव आहे ना त्यांच्यासाठी ऐतिहासिक बंधारा आहे बरं का. पण असं म्हणलं जातं की हा बंधारा बांधताना इथं मोकर अडचणी आल्या होत्या बरं का. पूर्वी ना याच ठिकाणी बंधाऱ्याचं काम चालू झालं होतं बरं का भावांनो. पण काय करायचं माहिती का, सकाळी जे काम होतं ना ते संध्याकाळी अचानक पडून जायचं बरं. आणि काम वगैरे चालू असताना भावांनो ते पाण्यातून अचानक भांडे वगैरे बाहेर यायचे बरं का. आणि भावांनो, ओझरच्या जगदंबे मातेची नेमकी खरी कहाणी काय आहे काय नाही कोणाला जर माहित असेल ना मस्तपैकी कमेंट मध्ये सांगा बरं. आणि पुढची व्हिडिओ कोणत्या गावाची घेऊन कोणत्या नाही मला पण ते कमेंट मध्ये सांगा बरं का, म्हणजे मी त्या गावाला भेट देईन.